देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीतील 4 वर्षांपासून मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यातील पाहिजे असलेले 2 आरोपी नाशिक ग्रामीण व ठाणे जिल्ह्यातून क्राईम ब्रांच युनिट 2च्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी विनायक घोडे हा कावडदारा शिवार, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे असून तसेच जयेश तुकाराम लोखंडे हा शहापूर येथील धुळा पॉलिमर कंपनीत कामाला असल्याची माहिती क्राईम ब्रांच युनिट 2चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना मिळाल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सदर ठिकाणी जाऊन त्यांना ताब्यात घेऊन पुढील तपासकामी त्यांना देवळाली पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, गुलाब सोनार, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, अतुल पाटील, चंद्रकांत गवळी, किरण अहिरराव, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे आदींनी कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.